राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे नेते तथा महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे गुरुवारी खाजगी दौऱ्यानिमित्त सोलापुरात आले होते. दरम्यान अक्कलकोट मैंदर्गी रोडवरील हेलिपॅड लँडिंग येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचे स्वागत करत त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील बाप माणूस पुस्तक, लेखणी, निळी शाल पांघरून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी माजी आमदार अनिकेत सुनील तटकरे यांचा देखील किसन जाधव यांनी स्वागत करत सत्कार केला. वीस एप्रिल रविवार रोजी दिवसभरात सोलापुरात भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघणार आहे. लाखोंच्या संख्येने भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायी सहभागी होत असतात. त्यानिमित्ताने मिरवणुका निघतात. त्याच अनुषंगाने तटकरेंचा हा सत्कार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, दिनेश आवटी, महादेव राठोड आदींसह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी व सदस्य यांची उपस्थिती होती. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर या तीर्थक्षेत्र ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत दाखल झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचा इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने स्वागत करून सत्कार करण्यात आला.